नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षेचा तीस एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेला आज आपण इथे पेपर पाहणार आहोत. म्हणजेच गेल्या वर्षी तीस एप्रिल दोन हजार तेवीसला जी गट ब आणि गट क ची जी कंबाईन परीक्षा झाली तर त्या पेपरचा आज आपण इथे स स्पष्टीकरणासहित ते शंभर प्रश्न आहेत तर ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर यामधील जे प्रश्न आहेत तर ते तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर या याच्या आपण चार पार्टमध्ये डिवायडेशन करणार आहोत. तर याचा आज आपण इथे पहिला भाग पाहणार आहोत. तर या भाग एकमध्ये आपण त्याचे पहिले पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या कंबाईनसाठी अत्यंत उपयुक्त आहेत, त्यामुळे तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया त्याच्या या आपल्या भाग एकमधला आपला हा प्रश्न पहिला. तर इतिहासासंबंधित हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे? नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही कामगार संघटना स्थापन करीत असताना त्यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचे सहकार्य मिळालेले आहे? तर लक्षात घ्या, आता पहिला कसे प्रश्न असायचे की बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही संस्था म्हणजे अशी कोणी स्थापन केली असे प्रश्न असायचे. तर आता थोडं डीपमध्ये आता आयोग विचारत आहे. तर त्यामध्ये स्थापनेमध्ये कोणकोणते जे आहेत तर ते सदस्य म्हणजे किंवा अजून कोणत्या व्यक्तीचे सहकार्य लाभले होते. तर अ ब क ड असे चार पर्याय आपल्याला इथे दिलेले आहेत. तर अ मध्ये काय दिलेलं आहे? केशवराव बागडे आणि केशवराव बोले. तर यांचा याच्याशी काहीही संबंध नाही, केशवराव बागडे आणि केशवराव बोले यांचा. पण बाकीचे जे ब क ड मध्ये तुम्हाला दिलेले आहेत रघु भिकाजी, गेनू बाबाजी, नारायण सुरकाजी, विठ्ठलराव कोरगावकर, कृष्णाजी अर्जुन केसुळकर, रामचंद्र शिंदे आणि नारायण पवार. तर हे व्यक्तीची नावे तुम्ही एकदा म्हणजे तो तुम्ही नजरेसमोरून तुमच्या जाऊ द्या, म्हणजे लक्षात राहील तुम्हाला. तर हे सर्व जे आहेत तर त्यांचा याच्या स्थापनेमध्ये जे आहे तर ते त्यांचा सहकार्य लाभले होते नारायण मेघाजी लोखंडे यांना बॉम्बे मिल हँड असोसिएशनसाठी. म्हणजे फक्त ब क ड मध्ये दिलेले जे आहेत तर ते नावे हे सर्वजण जे आहेत तर त्यांचा सहकार्य लाभले होते. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दोन, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात शिंदे व निजाम यांनी भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता असे टिंबटिंब हा गव्हर्नर जनरल म्हणाला होता. तर लक्षात घ्या, हा जो अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे तर तो लॉर्ड कॅनिंग यांनी जो आहे तर तो मोडून काढला होता आणि त्यानेच हे विधान केलं होतं की तर या उठावात शिंदे व निजाम यांनी जर भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता, मी त्यावेळेसच स्वातंत्र्य मिळालं असतं आपल्या भारताला. जर शिंदे आणि निजाम यांनी जर या उठावात भाग घेतला असता तर, असं लॉर्ड कॅनिंग याचं म्हणणं होतं. आणि तोच त्यावेळचा पहिला व्हायसरॉय होता आणि त्यानेच हा उठाव मोडून काढण्यात त्याला यश मिळालेलं होतं. या ऑप्शन चार जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. लॉर्ड कॅनिंगने असं म्हटलेलं होतं. त्यावेळेस तो गव्हर्नर जनरल होता आणि नंतर त्याला व्हायसरॉय ही पदवी म्हणजे हे पद देखील निर्माण झालं. आणि पहिला व्हायसरॉय देखील कोण आहे तर आपला लॉर्ड कॅनिंगच आहे त्यावेळेस पहिला व्हायसरॉय. आणि ह्या उठावाला कारणीभूत कोण होता तर त्याच्या अगोदर लॉर्ड डलहौसी होता. त्याने काही धोरणे राबवली, त्यामुळे हा उठाव जास्त प्रबळ म्हणजे लोकांना त्याचा राग आला. म्हणजे त्यांनी जे आहे तर ते लोकांच्या धर्मामध्ये त्याने ढवळाढवळ केली असं लोकांना वाटलं, म्हणून त्यांनी हा उठाव केलेला होता. लॉर्ड रिपन हा स्थानिक स्वराज्य संस्थाचा उद्गाता आपण त्याला म्हणून ओळखतो लॉर्ड रिपन याला. आणि लॉर्ड माउंटबॅटन यांना माहितीच आहे, फाळणीची योजना जी आहे आपले भारत आणि पाकिस्तानची ती यांनी आणली होती आणि शेवटचे ते व्हायसरॉय होते, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीन, प्रार्थना समाजाबाबत पुढीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे? तर आता प्रार्थना समाजाबद्दल तुम्हाला सगळं काही माहीत असणं गरजेचं आहे. तर आता इथे अविधानामध्ये काय दिले, दादोबा तर्खडकर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, वामन आबाजी मोडक, भाऊ महाजन इत्यादींनी एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर बरोबर आहे, या सर्वांनी मिळून अठराशे सदुसष्टमध्ये मुंबई येथे या प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. ब मध्ये काय दिले, प्रार्थना समाजामार्फत सुबोध पत्रिका सुरू केली गेली. तर बरोबर आहे, सुबोध पत्रिका हे जे आहे तर ते पत्रिका ही प्रार्थना समाजाचीच होती, हे देखील विधान योग्य आहे. आणि क मध्ये काय दिले, प्रार्थना समाजाच्या माध्यमातून ना म जोशी यांनी मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली. तर बरोबर आहे, प्रार्थना समाजाच्या माध्यमातूनच ना म जोशी यांनी काय केलं तर मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी त्यांनी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली होती, हे देखील विधान योग्य आहे. ड मध्ये काय दिले, प्रार्थना समाजाने मुंबई, सोलापूर, कोल्हापूर येथे महाविद्यालयाची स्थापना केली. तर हे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. तर त्यांनी महाविद्यालय नाही तर त्यांनी अनाथ आश्रमांची काही ठिकाणी स्थापना केलेली आहे, लक्षात घ्या. तर हे जे आहे तर ते विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. हे फक्त अ ब क जे आहे तर ती विधाने प्रार्थना समाजासंबंधित योग्य आहेत. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चार. तर हिंदू महासभेसंदर्भात हा प्रश्न आहे. काय दिले आपल्याला, हिंदू महासभेच्या संदर्भातील कोणती विधाने बरोबर आहेत आपल्याला ओळखायचे आहेत. तर आता इथे आता प्रार्थना समाज पाहिला, तर आता हिंदू महासभेबद्दल आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या काय काय दिले आपल्याला इथे. तर नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरा रोजी हरिद्वार येथे कासिम बजा बाजाराचे महाराज सर मच्छिंद्र चंद्र नंदी यांनी हिंदू महासभेची स्थापना केल्याचे घोषित केले. तर ह्यांनी घोषित केले होतं नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरामध्ये सर महेंद्रचंद्र नंदी यांनी. हिंदू महासभेचे अध्यक्ष वा शी मुंजे होते, बरोबर आहे. ह्याचे जे पहिले अध्यक्ष म्हणजे महासभेचे अध्यक्ष होते तर ते वा शी मुंजे होते. Doctor Munje, doctor Hedgewar, doctor Paranjpe यांनी नागपूरला अकरा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस रोजी हिंदू महासभेची शाखा जी आहे तर ती सुरू केली. तर याची शाखा मुंजे हेडगेवार व परांजपे यांनी अकरा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीसला ही महासभेची शाखा सुरू केली होती. आणि इथे काय झालं, अठ्ठावीस एकोणतीस तीस डिसेंबर एकोणीसशे अडतीसमध्ये हिंदू महासभेचे भव्य अधिवेशन पुणे येथे पार पडले. तर लक्षात घ्या, हे विधान जे आहे तर ते फक्त चुकीचं होतं ड. बाकीची वरीलची अ ब क विधाने दिली आहेत तर तीच फक्त जे आहे तर हिंदू महासभेसंदर्भात जे आहे तर ती योग्य विधाने आहेत. ऑप्शन अ आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल एक दोन तीन. फक्त अ ब क जे आहेत तर ती योग्य विधाने आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पाच, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी इंग्रजांचा कोणत्या कर्तबगार सेनानींनी महत्त्वाची भूमिका म्हणजे बजावली होती? तर आता अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता तर तो मोठा उठाव होता. तर वेगवेगळ्या भागामध्ये हा उठाव झाला होता. तर तिथे काही भारतीयांनी जे नेतृत्व केले हे देखील तुम्हाला विचारू शकतात, किंवा त्या ठिकाणी कोणते इंग्रज अधिकारी होते ज्यांनी जी महत्त्वाची हा उठाव मोडून काढण्यात जी महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर आता इथे अ ब क ड मध्ये आपल्याला इथे काही नावे दिलेली आहेत, त्यापैकी यो योग्य आपल्याला इथे निवडायचे आहेत. तर लक्षात घ्या, नील हॅवलॉक हे होते, त्याप्रमाणे ओट ओर्टॅम आणि लॉरेन्स बंधू हे देखील, आणि कॅम्पबेल व सर ह्यूम रोज. तर हे अ ब क मध्ये दिलेली जे आहेत तर ते सर्व जे आहेत तर ते अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी ह्या इंग्रजांच्या म्हणजे हे जे से सेनापती होते त्यांचे त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. अ ब क मध्ये दिले ते सर्व, पण ड मध्ये जे दिले त्यांचा काही यामध्ये सहभाग नव्हता, विल्यम डिग्बी आणि कॉर्लिंग स्टार्क. तर फक्त अ ब क जे आहे तर त्याच व्यक्तींचा यामध्ये सहभाग होता, नील हॅवलॉक, औट्रम, लॉरेन्स बंधू, कॅम्पबेल आणि सर ह्यूम रोज. अ ब क आपल्याला ऑप्शन तीनमध्ये दिले, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहा, इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमधील शेतकऱ्यांचे उठाव कोणत्या भागांमध्ये झाले होते? तर लक्षात घ्या, अठराशे पंच्याहत्तरचे जे उठाव झाले तर ते देखील विविध भागांमध्ये झाले होते. तर त्यापैकी शेतकऱ्यांचे जे उठाव होते तर ते जर पाहिलं तर भिमडी, शिरूर, पारनेर नगर या ठिकाणी झाले. त्याप्रमाणे इंदापूर, हवेली, बागलान आणि सातारा या ठिकाणी देखील झालते, आणि श्री श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर आणि रत्नागिरी तर या ठिकाणी देखील झालते. पण तासगाव, शिराळा, जत आणि मलकापूर तर या ठिकाणी जे आहे तर ते शेतकऱ्यांचे उठाव त्यावेळी झाले नव्हते. फक्त अ ब ड यामध्ये जे दिलेली नावे आहेत आत्ता आपण वाचलेली तर त्या ठिकाणी ते शेतकऱ्यांचे उठाव झाले अठराशे पंच्याहत्तरमध्ये. आणि अठराशे पंच्याहत्तरमध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी अजून उठाव झाले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर अ ब ड हे तर हे आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सात, क्रांतिकारक सेनापती बापट यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळी किंवा आंदोलनामध्ये भाग घेतलेला होता? म्हणजे सेनापती बापटांबद्दल आता तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर आता इथे आपल्याला चार ठिकाणे दिलेली आहेत.
तर अ मध्ये काय झाले, गोवा मुक्ती संग्राम. तर लक्षात घ्या, या लढ्यामध्ये ते सहभागी होते. त्याप्रमाणे हैदराबाद मुक्ती संग्राम यामध्ये देखील त्यांचा सहभाग होता. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये देखील ते होते आणि महाराष्ट्र म्हैसूर सीमा आंदोलन होतं. तर या चारीच्या चारी ज्या चळवळी किंवा आंदोलन जाती त्यामध्ये त्या क्रांतिकारी सेनापती सेनापती बापट यांचा सहभाग होता. म्हणजे पांडुरंग महादेव बापट असं त्यांचं नाव आहे. तर हे वरीलपैकी चारी जे आहेत तर ते बरोबर आहे आपल्याला म्हणता येईल. या चारही ठिकाणी त्यांचा सहभाग होता. म्हणजे ह्या चार ज्या महत्त्वाच्या घटना आहेत तर त्या चारही महत्त्वाच्या घटनेला त्यांचा सहभाग होता. वरील सर्व बरोबर असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक आठ, इसवी सन एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सरकारने घटनात्मक सुधारणा दिल्या कारण. तर आता एकोणीसशे एकोणीसमध्ये जे काही घटनात्मक सुधारणा दिल्या होत्या त्याचं कारण आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर आता अविधानामध्ये काय दिले, क्रांतिकारकांच्या चळवळीमधून भारतीयांच्यात असंतोष वाढला होता. तर बरोबर आहे, त्यावेळेस असंतोष वाढलेला होता क्रांतिकारकांच्या चळवळीमधून. त्याप्रमाणे काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यातील युती झाली होती एकोणीसशे सोळामध्ये. त्याप्रमाणे जहाल व मवाळ यांच्यातील देखील युती झाली होती. आणि पहिल्या महायुद्धाने निर्माण केलेली राजकीय परिस्थिती, तर हे देखील एकोणीसशे एकोणीसमधला जे घटनात्मक सुधारणा दिल्या होत्या एकोणीसमध्ये, तर त्याचे कारणे त्यांनी ही दिली होती ब्रिटिश. म्हणजे आम्ही का बरं सुधारणा करत आहोत, तर त्या चळवळीमुळे किंवा काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यातील युती किंवा जहाल मावळ यांच्यातील युती किंवा पहिल्या महायुद्धाने निर्माण केलेली राजकीय परिस्थिती, तर ही चार कारणे जी होती, तर या चार कारणामुळे त्यांनी एकोणीसशे एकोणीसचा कायदा आणलेला होता ब्रिटिश सरकारने. तर हे चार कारणे योग्य आहेत. वरीलपैकी सर्व आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक नऊ, टिंबटिंब यांनी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन अठराशे सत्त्याण्णव सत्याहत्तरमधील दिल्ली दरबारात हजेरी लावली. तर कोण होते ते, तर आपले गणेश वासुदेव जोशी, म्हणजे ग वा जोशी त्यांना म्हणतो आपण. तर हे गणेश वासुदेव जोशी यांनी काय केलं, तर स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा म्हणजे सुरुवात म्हणून खादीचा पोशाख घालून त्यांनी सन अठराशे सत्याहत्तरमधील दिल्ली दरबारात त्यांनी हजेरी लावली होती, खादीचा पोशाख घालून, म्हणजे स्वदेशी चळवळीचा त्यांनी सुरुवातच केली होती ग वा जोशी यांनी. ऑप्शन एक आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दहा, तर जोड्या लावावरती आधारित हा प्रश्न आहे. तर आता इथे कशा जोड्या लावायचे, तर राष्ट्रीय सभेची अधिवेशने म्हणजे त्यांचं ठिकाण आणि त्यांचे अध्यक्ष याच्या आपल्याला योग्य जोड्या लावायचे आहेत. तर पहिल्यांदा काय दिले, अठराशे एकोणनव्वद जे पाचवे अधिवेशन होतं तर ते मुंबई या ठिकाणी भरलं होतं. तर त्याचे जे अध्यक्ष होते तर विल्यम वेडरबर्न हे मुंबईच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. त्याप्रमाणे अठराशे एक्क्याण्णवचं जे अधिवेशन होतं, सातवं अधिवेशन जे की नागपूर या ठिकाणी झालं होतं, त्याचे अध्यक्ष होते आनंदा चार्लू. तर हे ऑप्शन एक म्हणजे पर्याय क्रमांक एकमध्ये दिलेला आहे, म्हणजे आनंदा चार्लू. त्याप्रमाणे अठराशे पंच्याण्णवचं जे अकरावे अधिवेशन होतं पुण्यामध्ये, त्याचे जे अध्यक्ष होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते पुण्यातले अधिवेशनाचे अध्यक्ष अठराशे पंच्याण्णवला. आणि अठराशे सत्त्याण्णव हे तेरावे जे अधिवेशन होतं अमरावती येथे झालं होतं, आणि त्याचे अध्यक्ष होते शंकरन नादर. तर हे याप्रमाणे तुम्ही जर जोड्या लावल्या तर तीन एक चार दोन याप्रमाणे या जोड्या योग्य आहेत. तर तीन एक चार दोन आपल्याला हे पर्याय क्रमांक दोनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरा, भारतात धवल क्रांतीला सुरुवात टिंबटिंब सालापासून करण्यात आली. तर लक्षात घ्या, धवल क्रांती म्हणजे व्हाईट रिव्हॉल्युशन ज्याला आपण म्हणतो, तर याची जी सुरुवात आहे तर ती एकोणीसशे एकाहत्तरपासून भारतामध्ये सुरू करण्यात आली होती. तर हा म्हणजे फॅक्च्युअल क्वेश्चन होता, तर हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे कोणत्या साली कोणती घटना झाली. तर एकोणीसशे एकाहत्तर साली धवल क्रांतीला सुरुवात झाली होती भारतामध्ये, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बारा. तर इथे देखील आपल्याला जोड्या लावायचे. तर इथे राज्य आणि लोकसंख्येची घनता. तर आता लोकसंख्ये दोन हजार अकराची जी लोकसंख्या तर त्याबद्दल तुम्ही पाठच करून ठेवा जे काही आकडेवारी आहे ते, कारण अर्थशास्त्रामध्ये तुम्ही जर पाहिलं इकॉनॉमिक्समध्ये तसेच भूगोलामध्ये ह्या दोन्ही घटकावरती किमान एक एक तरी लोकसंख्येवरती आधारित तुम्हाला कोणता तरी प्रश्न विचारला जातो दरवर्षी. त्यामुळे दोन हजार अकराची लोकसंख्या ही तुम्ही तोंडपाठच आकडेवारी करून ठेवा. तर आता इथे आपल्या राज्य आणि त्यांची लोकसंख्येची घनता विचारलेला आहे. तर हरियाणाची होती किती होती, तर हरियाणाची होती पाचशे त्र्याहत्तर एवढी होती दोन हजार अकरा साली. त्याप्रमाणे हिमाचल प्रदेशची होती एकशे तेवीस, झारखंडची होती चारशे चौदा आणि सर्वात जास्त जर पाहिलं तर बिहारची सर्वात जास्त होती आपल्या भारतामध्ये देखील पाहिलं तरी अकराशे सहा. म्हणजे याप्रमाणे आपलं योग्य आन्सर असणार आहे तीन एक दोन चार. तर हे आपल्याला पर्याय क्रमांक दोनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक दोन तीन एक दोन चार. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन एक दोन चार. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौदा. तर इथे देखील जोड्या लावावरती आधारित हा प्रश्न आहे. तर इथे आता कशा जोड्या लावायच्या, तर शिखर, त्याचं ठिकाण आणि त्याची उंची. आता वेगवेगळी जी शिखरं आहेत आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याची उंची मीटरमध्ये तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. तर माहीत असेल तरच तुम्ही हे फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, माहीत असेल तरच तुम्ही हे प्रश्न सोडवा. तर लक्षात घ्या, मांगी तुंगी. तर मांगी तुंगी हे जे आता इथे जर तुम्ही पाहिले तर ही सर्व जे शिखरं आहेत तर ते नाशिक या जिल्ह्याशी संबंधित, नाशिक जिल्ह्यामध्ये ही सर्व शिखरे येतात. त्यापैकी मांगी तुंगी जे आहे तर ते अकराशे मीटर उंचीचं आहे. त्याप्रमाणे त्र्यंबकेश्वर जे आहे तर त्याची उंची तेराशे चार मीटर आहे. सप्तशृंगीची उंची जी आहे तर ती चौदाशे सोळा मीटर आहे. आणि दुसऱ्या क्रमांकाचं महाराष्ट्रातील शिखर जे आहे तर ते साल्हेर, ते देखील नाशिकमध्ये, त्याची उंची आहे पंधराशे सदुसष्ट. याप्रमाणे जर तुम्ही जोड्या लावल्या तर चार तीन दोन एक याप्रमाणे या जोड्या योग्य असतील. तर हे आपल्याला पर्याय क्रमांक एकमध्येच दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंधरा.
रोरो वाहतुकीची सुरुवात भारतात सर्वप्रथम कोणत्या रेल्वे मार्गावर झाली? तर आता रोरो जी वाहतूक आहे तर त्याची सर्वप्रथम जी सुरुवात होती तर ती आपल्या कोकण या रेल्वे मार्गावरती करण्यात आली होती. तर ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. रोरो महामार्ग प्रथम सुरुवात म्हटलं तर लक्षात घ्या तर ती कोकण रेल्वे मार्गावरती याची सुरुवात झाली होती. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सोळा सोळा तर काय दिले, योग्य जोड्या लावा. तर जोड्या लावावरती आधारितच हा प्रश्न आहे. तर इथे राज्य आणि पर्यटन स्थळे यांच्या आपल्याला जोड्या लावायचे आहेत. तर आता विविध राज्यांमध्ये तुम्हाला कोणती पर्यटन स्थळे आहेत हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या जम्मू व काश्मीर. तर इथे कोणती स्थळं आहेत तर जम्मू काश्मीरमध्ये अवंतीपूर आणि अच अच अलची गोम्मा गोंपा अलची गोंपा अवंतीपूर आणि अलची गोंपा ही जी दोन स्थळे आहेत तर ती जम्मू काश्मीर या राज्यात आहेत. त्याप्रमाणे दुसऱ्यांदा दुसरं काय दिलं आपल्याला इथे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये त्रिलोकनाथ आणि नैनादेवी हे आहेत. त्याप्रमाणे पंजाबमध्ये कोणते आहेत तर तरण तारण आणि बाबा बकाला ही पंजाबमध्ये आहेत. त्याप्रमाणे हरियाणामध्ये अंबाला आणि भडकल सरोवर ही हरियाणामध्ये आहेत. याप्रमाणे जर पाहिलं तर तीन चार दोन एक याप्रमाणे नाही तीन चार एक दोन याप्रमाणे या जोड्या योग्य आहेत. ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे. तर हेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. जम्मू काश्मीर यासाठी अवंतीपूर आणि अलची गोप्पा, त्याप्रमाणे हिमाचल प्रदेशसाठी त्रिलोकनाथ नैनादेवी, त्याप्रमाणे पंजाबसाठी तरुण सॉरी पंजाबसाठी तरुण तारण बाबा बकाला आणि हरियाणासाठी अंबाला आणि भडकल सरोवर. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सतरा, चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्यात जंगलांचे किती प्रमुख प्रकार आहेत? तर लक्षात घ्या, प्रमुख जे मानलं तर महाराष्ट्रात आपल्या चार आहेत, पण चॅम्पियन आणि सेठ यांच्यानुसार किती होते तर एकूण सहा वनांचे जे आहेत तर ते प्रकार होते. त्यांनी सहा प्रकार सांगितले होते वनांचे चॅम्पियन व सेठ यांनी. ती कोणकोणती होती सहा प्रकार ते तुम्ही पाहू शकता. तर उष्णकटिबंधीय सदाहरित वने, उष्णकटिबंधीय निम सदाहरित वने, उष्णकटिबंधीय सदाहरित वने, त्याप्रमाणे सॉरी उपउष्णकटिबंधीय सदाहरित वने, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी अरण्ये, त्याप्रमाणे उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वने आणि उष्णकटिबंधीय काटेरी वने असे एकूण सहा प्रकार ते चॅम्पियन व सेठ यांनी सांगितले होते. हे देखील लक्षात ठेवा. म्हणून पर्याय क्रमांक एक आपल्या या प्रश्नाचे योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठरा, भारतातील कोणते शहर भारतीय शासनाच्या स्वच्छ क्रमवारीत सलग तीन वेळा दोन हजार एकोणीस ते एकवीस स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? तर हे सर्वांना माहीत असेल. तर इंदूर हे शहर आहे, तर ते दरवर्षी याचा जो क्रमांक आहे तर तो पहिलाच असतो इंदूर शहराचा. सलग तीन वेळा जे आहे तर ते आलेलं होतं त्यावेळेस दोन हजार एकोणीस ते एकवीसमध्ये पहिल्या क्रमांकाचे स्वच्छ शहर म्हणून इंदूर शहराचा. तर तुम्ही दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कोणते शहर आहेत या संबंधित तुम्ही सध्याला करंट अफेअर्स करून जावा, त्यामधील तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढील प्रश्न पाहूयात.
तर प्रश्न क्रमांक एकोणीस तुम्ही इथे पाहू शकता. तर हा जो प्रश्न होता तर त्यावेळेस जो आहे तर तो रद्द करण्यात आलेला होता. तर का रद्द करण्यात आलेला होता इथे आपण पाहूया. तर कोराडी इथे औष्णिक विद्युत केंद्राच्या आपल्याला इथे जिल्हा त्यासंबंधित जोड्या लावायचे आहेत. तर कोराडी जो आहे तर तो नागपूर या जिल्ह्यात आहे, तर बरोबर आहे, हे योग्य होतं. आणि सर्वात मोठा औष्णिक वीज केंद्र आहे, लक्षात घ्या कोराडी, सर्वात जास्त इथे विद्युत निर्मिती केली जाते, नागपूर या ठिकाणी आहे. पारस जे आहे तर ते अकोला या जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे उरण, तर ह्या उरण जे आहे तर ते रायगड जिल्ह्यात आहे, पण त्यांनी इथे ठाणे दिले, तिथे रायगड कुठे ऑप्शन नव्हतं म्हणून हा प्रश्न रद्द करण्यात आलेला होता. उरण जे आहे तर ते रायगड जिल्ह्यात औष्णिक विद्युत केंद्र आहे, त्यामुळे हा रद्द झाला होता, हे लक्षात ठेवा. फेकरी जो आहे तर तो जळगाव या ठिकाणी आहे औष्णिक विद्युत केंद्र. बाकी तीन बरोबर होते, फक्त उरण जो आहे तर तो कोणत्या जिल्ह्यात आहे तर रायगड जिल्ह्यात आहे, हे लक्षात ठेवा, म्हणून हा प्रश्न रद्द करण्यात आला होता. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक वीस, रायलसीमा पठाराचे स्थान टिंबटिंब येथे आहे. तर हे जे पठार आहे रायलसीमा पठार, तर भारताच्या नकाशात तुम्ही जर पाहिलं तर इथे कर्नाटक आहे. तर इथे कर्नाटकच्या पूर्वेला कर्नाटक पठार जे आहे तर त्या कर्नाटक पठाराच्या पूर्वेच्या भागाला जे आहे तर ते रॉयल रायलसीमा पठाराचे स्थान आहे. कुठे? कर्नाटक पठाराच्या पूर्वेच्या दिशेला आहे रायलसीमा पठाराचे स्थान. ऑप्शन चार जे आहे तर ते आपले या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकवीस, खालील निकषांच्या आधारे दोन हजार अकरा बारा या वर्षासाठी नियोजन आयोगाने दारिद्र्य रेषा निश्चित केली होती. तर अकरा बारा संबंधित आपल्याला हे आकडेवारी विचारलेली आहे. तर नियोजन आयोगाचा विचार लक्षात घ्या, नियोजन आयोग म्हटलेलं आहे ते, तर त्यांची कोणती म्हणजे त्यांनी दारिद्र्य रेषा निश्चित केली होती, आपल्याला इथे चार विधान दिलेली आहेत. तर ती नियोजन आयोगाची आकडेवारी घेतली होती तर ती तेंडुलकर समितीची घेतली, त्यामध्ये त्यांनी दरडोई उत्पन्न प्रति महिना ग्रामीण भागासाठी आठशे सोळा रुपये व शहरी भागासाठी एक हजार रुपये अशी दारिद्र्य रेषा जी आहे तर ती निश्चित केली होती. एकमध्ये दिले विधान तेच याचं आन्सर असणार आहे. ब मध्ये काय दिले लक्षात घ्या, दरडोई उत्पन्न प्रतिदिनी ग्रामीण भागासाठी, लक्षात घ्या ग्रामीण भागासाठी सत्तेचाळीस नव्हतं तर हे बत्तीस रुपये होतं आणि शहरी भागासाठी सत्तेचाळीस होतं. तर हे सिंगरा सी रंगराजन यांनी दिलेलं होतं, पण हे ते उलटंच दिलेलं आहे, हे देखील चुकीचं होतं. आणि दरडोई उत्पादन उत्पन्न प्रतिदिनी ग्रामीण भागासाठी तर असं कोणीही दिलेलं नव्हतं. तर फक्त ए मध्ये जर तुम्ही पाहिलं तर आकडेवारी तुम्हाला माहितीच आहे, ग्रामीण भागासाठी आठशे सोळा रुपये प्रति महिना आणि शहरी भागासाठी एक हजार रुपये. तर हे जे आहे तर ते नियोजन आयोगाने दारिद्र्य रेषा निश्चित केली होती. ऑप्शन एक मध्ये दिलेला आहे दोन हजार अकरा बारा या वर्षासाठी. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बावीस, विशेष प्रदेश विकास कार्यक्रम यासाठी तयार करण्यात आलेला होता. तर कशासाठी करण्यात आलेला होता हा कार्यक्रम? तर हा जो कार्यक्रम आहे तर तो डोंगराळ आणि आदिवासी भागाचा विकास तसेच दुष्काळग्रस्त भागाचा विकास यासाठी हा कार्यक्रम जो आहे तर तो तयार करण्यात आलेला होता. विशेष प्रदेश विकास कार्यक्रम म्हणतो त्याला आपण, जो की डोंगराळ व आदिवासी भागाचा विकास करणे तसेच दुष्काळग्रस्त भागाचा विकास करणे यासाठी हा तयार करण्यात आलेला होता. दारिद्र्य निर्मूलनाचा याशी काही संबंध नाही आणि ग्रामीण भागात औद्योगिकरण याशीही काही संबंध नाही. फक्त ब व क जे आहे तर हेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेवीस. तर काय दिले यामध्ये? राजकोषीय नीतीची साधने कोणती आहेत? तर लक्षात घ्या, राजकोषीय नीती आपल्याला विचारलेलं आहे. तर आता इथे अ मध्ये काय दिले? सार्वजनिक व्यय व आणि सार्वजनिक कर्ज, सार्वजनिक व्याज किंवा सार्वजनिक कर्ज, तर हे राजकोषीय नीतीचं साधन आहे. त्याप्रमाणे लोकशाही आणि संघराज्यात्मक रचना, तर हे सा राजकोषीय नीतीचं साधन नाही आहे हे. त्याप्रमाणे करारोपण आणि अंदाजपत्रक हे आपलं सार्वजनिक नीतीचं आहे. कररोपण किंवा अंदाजपत्रक जे मांडतो बजेट हे राजकोषीय नीतीमध्ये येतं. त्याप्रमाणे सार्वजनिक व्यय आणि सार्वजनिक कर कर्ज, संसद आणि प्रशासनाचा यामध्ये सहभाग नसतो. हे फक्त अ आणि क मध्ये जे दिले त्याचा जो सहभाग आहे तर तो राजकोषीय नीतीच्या साधनामध्ये होतो. सार्वजनिक व्यय, सार्वजनिक कर्ज, करारोपण आणि अंदाजपत्रक हे सार्वजनिक नीतीमध्ये येतात. म्हणून ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. फक्त अ व क ही साधने त्यामध्ये येतात सार्वजनिक नीतीमध्ये, म्हणजेच राजकोषीय नीतीची साधने आहेत ही. आणि दुसरं एक धोरण जे असतं मौद्रिक धोरण, ते जे आहे तर ते आपली आर बी आयद्वारे राबवले जाते मौद्रिक धोरण. तर हे राजकोषीय धोरण किंवा राजकोषीय नीती म्हणतो. तर अ आणि क मध्ये दिलेल्या मुद्द्यांचा त्यामध्ये सहभाग सहभाग होतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोवीस. उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना कोणी सुरू केली? तर त्यावेळेसचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, ही जी योजना आहे तर ती केंद्र सरकारद्वारे सुरू करण्यात आली होती, उज्ज्वल डिस्कॉम आणि अश्युरन्स योजना. तर लक्षात घ्या, पॉलिसी म्हणजे योजनांवरती तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले गेले होते मागच्या प्रश्नामध्ये. तर हा देखील तुम्ही जर पाहिला तर इथे देखील पॉलिसीचा थोडा संबंध आहे आणि इथे देखील तुम्ही पाहिलं तर इथे उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना, मग इथे देखील पॉलिसी संबंधित हा प्रश्न आहे. ज्या काही योजना आहेत तर त्या तुम्ही ह्या दोन हजार तेवीस चोवीस किंवा अगोदरच्या काही ज्या अर्थशास्त्रासंबंधित ज्या काही योजना आहेत महत्त्वाच्या पॉलिस्या त्या तुम्ही पाठच करून जावा, त्यावर तुम्हाला एक की दोन प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. तर प्रश्न क्रमांक पंचवीस आपण इथे पाहूयात. ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतातील कर सुधारणा शिफारशीसाठी खालीलपैकी कोणती समिती नियुक्त करण्यात आली होती?
तर लक्षात घ्या, एकोणीसशे एक्क्याण्णवलाही डॉक्टर राजा चेलय्या यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर सुधारणा या संबंधित ही समिती नियुक्त करण्यात आली होती. तर कर सुधारणावरती आधारित प्रश्न होता एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. आणि विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली दोन हजार दोनला जे आहे तर ती विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही पुढची जी आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सुधारणा करण्याची स समिती जी आहे तर ती दोन हजार दोनमध्ये देखील विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली होती, हे देखील लक्षात घ्या. तर मित्रांनो, आपला जो एम पी एस सी कंबाईनचा गट ब व गट क चा गेल्याच वर्षी म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचे आज आपण इथे भाग एक पाहिला. तर या भाग एकमध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.